त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. पापोहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, गीताशास्त्र हे सुलभ आणि सोपं असं संस्कृत आहे. इतर संस्कृतीचे पुस्तक जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला त्यात काही कळत नाही लवकर, परंतु हे गीताशास्त्राची संस्कृत भाषा जी आहे अतिशय सुलभ आणि सोपी आहे. म्हणून आपण गीताशास्त्र अभ्यासलं पाहिजे. गीताशास्त्र हे जगातील सर्वात महत्त्वाचं शास्त्र आहे. त्यामुळं आपण आणि तो आपल्याला मोक्ष देणारं शास्त्र आहे. आपल्याला म्हणजे कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं चालायचं हे सर्वाचं ज्ञान देणारं हे शास्त्र आहे. म्हणून आपण गीताशास्त्र जरूर पठण केलं पाहिजे. आपण वाचन केलं पठण केलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे. त्यातला अर्थ भावार्थ काय आहे त्याच्यात तो समजून घेतला पाहिजे. तर काय करायचं मायबापा, प्रथमतः गीता कोणातरी एखाद्या ज्ञानी माणसाकडून समजून घ्यायची, शिकून घ्यायची, आपल्याला शुद्ध प्रकारे आली पाहिजे. आणि नंतर मग आपण काय करायचं, मग आपण पाहायचं त्याच्यात की याच्यात आहे काय बाबा, किती किती पात्र येतं, कोण कोणाला प्रश्न विचारतं आहे, कोण कोणाला उत्तर देतं आहे. तर त्यामध्ये आपल्याला आपण जर पाहिलं तर चार पात्र आहेत. श्रीकृष्ण महाराज, अर्जुन, धृतराष्ट्र आणि संजय असे चार पात्र आहेत. संजयाला धृतराष्ट्र प्रश्न प्रश्न विचारतात आणि अर्जुन हा श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारतो. संजयानं फक्त एकच प्रश्न, संजयाला फक्त धृतराष्ट्राने एकच प्रश्न विचारला, ठोक म्हणलं तर तर तो पहिल्या अध्यायातला पहिला प्रश्न आहे. तो म्हणतो की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवितायुत्सवा मामका पांडवा चैव किम कुर्वत संजय. कारण संजयाला तिथं मुद्दाम बसवलं होतं. धृतराष्ट्र हे अंध होते, त्याला युद्धभूमीवरली म्हणजे काही माहिती कळावी, तिथं काय चाललं आहे, तिथं कोण कोण वारलं, कोण धारातीर्थी पडलं, कोण मोक्षाला गेलं, असं कळण्यासाठी संजयाला मुद्दाम दिव्यदृष्टी दिली होती व्यासानं आणि त्याच्या पुढं बसवलं होतं. आणि बसून मग तो संजय एक टी व्ही सारखं काम करत होता. त्याला त्या याच्यावरलं रणांगणावरलं सगळं काही दिसत होतं आणि म्हणून तो तिथून बघून तो संजय त्याला सांगत होता की राजन, का दोन्ही दोन्ही सैन्य एकमेकासमोर आलेले, पांडवाचे सैन्य सात अक्षौहिणी आहे, कौरवाचं आहे अकरा अक्षौहिणी आणि पांडवाचं सात अक्षौहिणी एकमेकासमोर उभे आहे. आणि अर्जुन म्हणतो श्रीकृष्ण महाराजाला की सेनयोरुभयोर्मध्ये रथम स्थापयो मे च्युत यावदेता निरीक्षहम योधु कामान वस्थिता. आणि हे हे असं म्हणल्यानंतर श्रीकृष्ण महाराज त्याचा रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये नेऊन उभा करतात आणि ते रथ उभा नेऊन केल्यानंतर त्याची घाळण उडते. त्याला म्हणजे वेफतुच्छ शरीरे रोम हर्षिशी जायते गांडीवम संस्थते हस्ता तोक्चय परिधेयते. त्याच्या हातातला गांडीव धनुष्य गळून पडतो. तो म्हणतो की देवा, तो मी आता युद्ध करत नाही, मी युद्ध करत येव मुक्त अर्जुन संख्ये रथोपस्थ उपाविशत आणि विसृज्य शिशिरम चापम शोक संविघ्न मानस. आणि हा मग सांगतो धृतराष्ट्राला. मग धृतराष्ट्र मग नंतरचा वृत्तांत मग हा प्रश्न न विचारता सांगतो. मग ते धृतराष्ट्राला तो सांगतो की श्रीकृष्ण महाराज दुसऱ्या अध्यायात त्याला बोलत आहेत. पहिल्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाची एंट्रीच नाही. ते म्हणतात की अर्जुन अरे कुतस्त्वा कस्मन विदम ईशमे संपस्तम अनारे दुष्टम सर्गे मकीर्ती गरम अर्जुन क्लेबे मास मंगम पार्थ नाही तर तो पद्धतीते शुद्धम हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठ परंतप. हे असं तुझा हृदयाचा हृदयाचा दुर्बलपणा सोडून दे, शंडासारखं वर्तन करू नको, उठ आणि युद्ध कर, असं श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणतात. परंतु तो युद्ध करायला तयार नाही. आणि मग श्रीकृष्ण महाराज त्याला ज्ञान देतात, ते त्या ज्ञानाला गीता ज्ञान असे म्हणतात. तर मायबाप हो, असे अर्जुनाला फक्त हे संजयाला फक्त एकच प्रश्न विचारला धृतराष्ट्रानं, पण अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला अकरा प्रश्न विचारले. तर ते प्रश्न आपण पाहूत. आधी आपण ते प्रश्न पाहिले पाहिजे, संजय काय म्हणला याची पार्श्वभूमी आपण पाहायला पाहिजे, आणि धु श्रीकृष्ण महाराज त्याला काय कोणचं कसे बोलले आणि श्रीकृष्ण महाराजाला त्यानं कोणते प्रश्न विचारले आणि शेवटी तो तयार कसा झाला, हे हा वृत्तांत आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि मग हे पाहायला पाहिजे की गीतेमध्ये श्लोक किती आहेत. तर तिथं गीतेमध्ये एकूण सातशे श्लोक आहेत. पाचशे चौऱ्याहत्तर श्लोकामधून अर्जुनाला श्रीकृष्ण महाराजांना उत्तर दिलं आहे आणि अर्जुनानं चौऱ्याऐंशी श्लोकापासून श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारले. चौऱ्याऐंशी श्लोकातून श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारले. संजयानं धृतराष्ट्राला किती एक्केचाळीस श्लोकातून उत्तर दिलं आहे आणि धृतराष्ट्रानं संजयाला फक्त एकाच श्लोकातून प्रश्न विचारला आहे. तर अशी गीता आहे. तर हे अशी आपण समजून घ्यायला पाहिजे. हे झालं तर प्रथम प्रथम हे झालं हिचं, तर प्रथम दर्शन झालं. आता दुसरं दर्शन कसं करायचं की मग अर्जुनानं प्रश्न विचारले तर कोणते विचारले आणि त्याचे उत्तर काय? तर ज्यावेळेस तुम्हाला त्याचे प्रश्न कळते ना, आधी प्रश्न लिहून घ्यायचे एका वहीवर व्यवस्थित आणि ते प्रश्न पाठ करायचे, त्याचा भावार्थ बघायचा काय विचारलं त्यानं. समजा दुसऱ्या अध्यायात त्यानं प्रश्न विचारला की म्हणजे स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषित किंवा शीत व्रजेत किम. म्हणजे हा जो कोण आहे तो अर्जुन म्हणतो, देवा स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो, कसा बोलतो, कसा चालतो हे मला सांगा. तर हे असं भावार्थ आपण पाहून घ्यायला पाहिजे त्याचा, आणि मग आपल्याला लक्षात राहते मग श्रीकृष्ण महाराज म्हणले काय हो त्याच्याबद्दल. त्याबद्दल श्रीकृष्ण महाराज म्हणजे स्थिर बुद्धी मनुष्याचे लक्षणं त्यांनी कोणते सांगितले बाबा हे आपण पाहून घ्यायला पाहिजे. आणि मग श्रीकृष्ण महाराजानं त्याला सांगितलं की अर्जुना, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञस्य दोच्यते. हा प्रश्न सतरा सतरा श्लोकातून श्रीकृष्ण महाराज त्याचं समाधान केलेलं आहे. तर हे सतरा श्लोक कोणते आहेत ते आपण एका वहीवर लिहून घ्यायचे आहेत, पाठ करायचे आहेत. आणि पाठ झाले की पहिला प्रश्न आपल्या याला जातो, शेवटला जातो. मग येतो दुसरा प्रश्न, तिसऱ्या अध्यायामध्ये दुसरा प्रश्न विचारला, अतिशय सोपा आहे. तो म्हणतो की अथकेन प्रयुक्त पापम चरती पुरुषा अनिच्छेनपि वासने बलादेव नियोजिता. माणूस पापे का करतो? जसं मा माणसाला नियोजित केल्यासारखी पापे का करतो? आणि श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात, अर्जुना काम एस क्रोध एस रजोगुण समुद्भवा. हा काम, हा क्रोध ह्या रजोगुणापासून उत्पन्न झालेला आहे आणि तो महाशनो आहे, खादाड आहे, महापापी आहे आणि आपल्या म्हणजे ज्ञानाला तो झाकून टाकतो. विद्धीनामी यवरेना कसं झाकतो? धुमेने आवरे वन्नीर यथा दर्शो मलेनीचे यथोर्बेनावत गर्भास सदा तेने दमावतम. धुरानं अग्नी झाकला जातो, धुळीनं आरसा झाकला जातो, तर गर्भानं गर्भ हा जारानं झाकला जातो. त्याप्रमाणे आपलं ज्ञान त्या कामानं, क्रोधानं, लोभानं झाकलं जातं आहे आणि म्हणून माणूस पाप करतो, असं उत्तर त्यांनी दिलं. तर हे अशाला असं उत्तर आपण त्याच्यातला भावार्थ समजून घेतला पाहिजे. आणि मग आता येतो तिसरा प्रश्न. तिसऱ्या प्रश्नामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, त्याला अर्जुनाला सांगतात, अर्जुना इमम विवस्वते योगम प्रोक्तवान हम, मी हे ज्ञान आधी प्रोक्तवान हम विवस्वान मने प्रहा म्हणून कवी. या म्हणजे मी हे ज्ञान इमम योग प्रोक्तवान हमयम विवस्वानाला सांगितलं, विवस्वानं मनूला सांगितलं आणि म्हणून आपला पुत्र सूर्याला सांगितलं. असं हे समजून घ्यायचं. आणि मग मग काय म्हणतात श्रीकृष्ण महाराज, तर म्हणून सांगितलं आणि मग सकाले नेमाता योगो नष्ट परंतप, आणि याला फार काळ झाला त्यामुळं हा योग नष्ट झालेला आहे अर्जुना. तर मग स यावाय माहिती दे योग फक्त पुरातन भक्तोशी मी सकाचे ती रहस्य भेत उत्तम. आणि पुन्हा हे मग तू माझा सखा आहेस म्हणून हे ज्ञान मी तुला पुनश्च सांगतो आहे. आणि मग अर्जुन मग विचारतो, प्रश्न विचारतो तिसरा, तो म्हणतो देवा त्याचा विवस्वानाचा जन्म तर केव्हा झालेला आहे आणि तुमचा तर केव्हा झाला आहे ते, आणि तुम्ही त्याला हे सांगितलं शास्त्र सांगितलं हे मी कसं समजू? ते म्हटला विवस्वानाचा जन्म तर केव्हा झालेला आहे, तुमचा आता झाला आहे, अपरम होतो जन्म, परम जन्म विवस होता, कथमेत तुझ्या न्याम तो माधव पुक्तवान ती, तुम्ही त्याला हे सांगितलं हे कसं समजू मी? त्यावर श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात अर्जुना म्हणजे मी कोणे आजोपी सन्नवेयात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृतीम स्वामधिष्ठाय संभवामी आत्ममाया यदा यदाही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभित्थान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. ह्या हे दिलेलं उत्तर आपण समजून घ्यायचं आहे आणि समजून घेऊन त्याचा भावार्थ समजून घ्यायचा आहे. तर आपण इथून आलोत, आता इथून पुन्हा पाचवा अध्याय आहे. पाचव्या अध्यायात अर्जुन विचारतो की बाबा संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगमच संशयसी यत श्रेयत रकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. म्हणजे संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ असं तो विचारतो. आणि श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात अर्जुना संन्यास कर्मयोगस्य निश्रेयस करो भो, पण तयच तू कर्म संन्यासात कर्मयोग विशेषते. कर्मयोग खरा आहे, कारण कर्मयोगात राहून देखील परमेश्वर प्राप्ती करून घेता येते आणि संन्यासी होता येते आणि म्हणजे सांख्ययोगात राहून देखील आपल्याला परमेश्वर प्राप्ती करून घेता येते. कर्मयोग आणि संन्यास आणि कर्मयोग. संन्या संन्यासामध्ये राहून देखील आपल्याला संन्यास घेऊन संन्यास घेऊन कपडे घालून संन्यासी बनविता येत आहे. पण इकडं देखील आपण कोणाचा द्वेष न केला नाही पाहिजे, कोणाची अपेक्षा न करता जर दोन गुण आपल्यापाशी असले तर आपण नक्कीच संन्यासी होतो. त्यामुळं दोन्ही बी योग सारखेच आहेत. तर सयोग माहिती दे योग फक्त पुरातन भक्तो सकाळचे ती रहस्य माहीत असं श्रीकृष्ण महाराज म्हणले ते. आणि मग श्रीकृष्ण महाराज त्याला पुन्हा सा सहाव्या अध्याय आहे, सहाव्या अध्यायामध्ये आता हे एवढे प्रश्न झाले चार. आता पाचवा प्रश्न आहे. तर ते पाचवा प्रश्न आहे ते म्हणतो श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो की चंचलमी मनकृष्ण प्रमाथी बलदृढम तस्याम निग्रमन्य वायर्युष दुष्करम. श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना असंशय महाभाव मनोदुर्निग्रहम चलम, पण अभ्यासानंच कोणते वैराग्यानेच गुरु येते. अभ्यास कर, वैराग्य कर आणि मग तुला जमून जाईन, मग मन तुझ्या ताब्यात येईल. स अभ्यास कोणते वैराग्यानेच गुरु येते. आता हा झाला प्रश्न. पुन्हा सहावा प्रश्न विचारला. ते म्हणला त्या श्रीकृष्ण महाराज त्याला नेहमी म्हणले की तू माझा भक्त हो, मला नमस्कार कर, ठीक आहे ठीक आहे. आणि मग हा म्हणला देवा मी तुम्हाला नमस्कार करतो आणि तुमचा भक्त होतो, पण माझा त्यात काय फायदा आहे त्याचा, आणि आणि मी जर त्याच्याहून हे झालो, पतित झालो तर माझं काय होईल, असं श्रीकृष्ण महाराजाला त्याने विचारलं. मग ऐती श्रद्धा पेतो योगाचरित मानस अप्राप्य योग संसिद्धीम काम गतीम कृष्ण गच्छति कच्चिनो वरिष्ठ छिना भ्रमेव नसती अप्रतिष्ठतो महाभाव विमूढो ब्रह्मणपती यतन्मे संशय कृष्ण छेतो मनसी सदा तो धन्य संशय शासे छेतान उपपत्ती. तर त्यानं सांगितलं विचारलं की माझी मग का ढगासारखा फुटून मी जिकडं तिकडं प विखरून जाईन का, माझी काय गती होईल? ते म्हणले अर्जुना पार्थ नैवे नामुत्र विनाशस्त देते नाही कल्याण कृत गच्छित दुर्गतीम तात गच्छित. माझा ते म्हणले की माझ्या जे भक्त आहे त्याची कधीही प्रणशिती होत नाही आणि त्या त्याची कधीही दुर्गती होत नाही. माय बापा श्रीकृष्ण महाराजाचं भक्त बना. श्रीकृष्ण महाराजाचं जर भक्त बनला तुम्ही तर तुमची दुर्गती कधीही होणार नाही असं मी तुम्हाला खात्रीनं सांगतो आणि इथंच थांबतो. आणि मायबापो आपला हा गीता चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी देखील विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.